म्हणजे कशासाठी तुमचं एवढं भांडण मुलाचं आणि तुमचं?
पोरानं आमच्यावर केस केलंय देवणी कोर्टात. आम्हाला माय म्हणा बाप म्हणा, 17-18 वर्ष झालं त्याला बाजूला राहून. कधी बी माय म्हणा ना बाप म्हणा गेले. मग आम्ही असं शेती विकणारा म्हणलो.
हा हा हा
शेती विकणारा म्हणल्यावर त्याने विकायची नाही शेती म्हणून आमच्यावर देवणी कोर्टात केस केले.
हा हा
मग आम्ही मरून गेल्यावर काय उपयोग आहे त्याचा? लहानाचं मोठं करून इतके वर्ष आम्ही सांभाळलो, त्याच्यासाठी घर शेती सगळं सांभाळून ठेवलो. एकच पोरग आम्हाला, त्याचा काय उपयोग आहे आम्हाला?
कोर्टात भांडण चालू आहे का तुमचं?
हा, कोर्टात चालू आहे.
हा, किती वर्षापासून चालू आहे?
आता 1.5 वर्ष झालं जवळपास. चालू आहे, तारखा चालू आहेत आमचे.
हा, मग काय म्हणलं कोर्टाने?
कोर्टात आम्हाला उभं केल्यावर काय ना उगं तारखा दिलेल्या आहेत त्याने, काहीच म्हणा गेले तिथे. हा, उगं तारखा दिलेल्या आहेत. आता उद्या 17 तारीख आहे पुढच्या महिन्यातली.
हा हा
हा, मग आम्हाला कोर्टात उभं केल्यावर आम्ही साहेब, आम्ही आजारी माणसं, आम्ही 2-3 वेळेस मरमर वाचलो. हा, ऍक्सिडेंट झालता आमचं. कधी त्यांना माय म्हणलं नाही ना बाप म्हणलं नाही. किती दिवस सांभाळून घ्यावं राहते? लग्न झाल्यावर वरीस 2 वर्ष एखादी लेकरू बाळ हुजेपर्यंत अलर्ट राहतात. दोन्हीला बी सांभाळून घ्यावं लागतं. पण 18 वर्ष 17 वर्ष होऊन गेले, त्यांना ते काहीच कळत नाही.
तुमचं म्हणणं की आम्हाला तू सांभाळणार बी झालायस, आमच्याकडे आकडलं लांबडलं सुख दुःख बघणं बी झालायस, तुझा मुलगा असून काय फायदा?
हा.
हा?
बरोबर.
म्हणून तुम्ही म्हणलं की जमीन विकून आम्ही सुखानं तर राहतो. मग ती जमीन मुलांनी जमिनी विकण्यासाठी अडथळा टाकला. मग जमीन कुणाच्या नावावर आहे?
माझ्या नावावर 7 एकर आहे. पोराच्या नावावर 1 एकर केला शेत. माझं नाव शिवाजी प्रभू शिंदे, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
हा, म्हणजे देवणी चौका खास?
तळेगाव.
तळेगाव चौका. हे देवणी तालुक्यातील तळेगावच्या इथं लातूरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्यांनी उपोषण करत आहेत. कलेक्टर साहेबाला काय मेसेज दिला होता तुम्ही?
आम्हाला पोरगच नको. ते त्याच्या नावावर केलेली शेती आम्हाला परत द्यावं, कोर्टातली केस रद्द करावं.
हा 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 हा
आणि 2 वर्ष झालं आम्हाला शेत पेरू दिलं नाही.
हा, हा.
त्याचा मोबदला आम्हाला द्यावं नुकसान झालेलं. लहानाचं मोठं केलेला खर्च आम्हाला द्यावं.
हा हा
हा, आणि त्यांना कायमच्या घराच्या बाहेर काढावं.
हा, तुम्ही असं कलेक्टरला निवेदन दिलं?
दिलेलं आहे. आणि सुरुवातीला देवणी तर पोलीस आहे का, पोलिसांनी सांगितले निलंग्याला जावा, ज्येष्ठ नागरिक कायद्याची तुम्हाला मदत मिळते, सगळं तुम्हाला ते चांगलं होतं म्हणले.
हा
मग तिथल्या साहेबांनी निकाल दिले 3 महिन्यामध्ये, तुमच्या नावावर जमीन जेवढी आहे तेवढा तुमचा अधिकार, पोराचा त्याच्यात काही अधिकार नाही. त्याला घराच्या बाहेर काढायचं, कोर्टाची केस रद्द करायचं, ते आम्हाला सांगता येत नाही म्हणले ते.
आता प्रत्येक आई वडील जे आहेत मुलावासाठीच करतात, सोबत कुणाला काही घेऊन जायचं नाही, बरोबर आहे का? आणि तुमच्या परस्पर ही मुलालाच होणार होते की हा?
होणार होतं की.
आम्हाला सांभाळल्यावर होणार.
सांभाळल्यावर, सगळं काही केल्यावर, आमचं सांभाळ केल्यावर.
मग आता जमीन कुणाच्या ताब्यात आहे?
जमीन माझ्या ताब्यातच आहे.
मग तुम्हीच करून खाता ना?
2 वर्ष झालं पेरू दिलं नाही त्यांना.
हा हा
हा, पेरू देत नाही म्हणलं त्यांना.
दोन बारे ऍक्सिडेंट झालंय माझं, तरी बरी आहेस का माय म्हणून तोंडानं म्हणतानी आणि त्यांना बोलतोय की मी नाही म्हणून राहायचं तुम्ही. मग आमच्या नशिबाला आली म्हणून आम्ही रडला हो काय. एकच मुलगा आहे, दोन मुली आहेत. मुली दिल्या घरला गेल्या.
माय, हे किती दिवस तुम्ही उपोषण करणार आहात आई?
आता तुमचा न्याय मिळेल त्या रोजी जावं, ज्या रोजी सोडतील त्या रोजी जावं.
आम्हाला न्याय आम्हाला कोणी
हा?
ज्या रोजी तुम्ही सोडतील त्या रोजी जावं. दुसरं काय?
किती दिवस झालं तुम्ही इथं उपोषण करायला?
सोमवारी आला.
4 दिवसापासून तुम्ही उपोषण करायला?
हा.
हा? मग इथं झोपल्याला मच्छर ते आहे तर कसं करायला, खायचं प्यायचं?
कसं झोपला, का करा, पाणी पिवल्याला बसलाला.
जमीन कोणी बी घेण्या गेलं साहेब.
हा हा
म्हणून कोणी बी
कोर्टात केस आहे तुमची.
हा हा
आणि मायबापावर केस केले पोरानं तर आमच्यावर का बरं करत नाही? आमच्यावर बी करतायत.
हा, म्हणून कोण घेईना झाले.
कोणी बी घेणं गेले. घर बी घेणार, शेत बी घेणार. आणि एक माणूस घ्यायला आलं होतं शेत घर, त्याला धमकी देऊ लागले.
हा हा जे मुलं आहेत, आई वडिलाला त्रास देऊ नका, कारण आई वडील सोबत काय घेऊन जात नाही. आई वडिलाची शेवटी प्रॉपर्टी आपलीच आहे, पण आहे तोपर्यंत चांगलं सांभाळा.
कोर्टाने सांगायला पाहिजे होतं पोराला, ते अर्ज घेतल्याबरोबर पोराचा, बाबा ही मायबापाच्या विरोधात केस घेतली जात नाही. मायबापाला कोण सांभाळावं?
मुलांना सांभाळावं लागत.
मुलांना तू सांभाळावं होतंय. मग त्यांना तू जर ती शेती मागलास, वाटणी मागलास, त्यांना शेती विकू देऊ नये म्हणून आमच्याकडे तक्रार केलास, त्यांनी कोर्टात येऊन उभा राहावं, तुझी केस घेता येत नाही. तुला नको वाटत असली आई वडील, तू तू घराच्या बाहेर कायमचा निघून जा.
निघून जा आणि काय मागू नको त्यांचं.
आतापर्यंत तुला घर ठेवलेत का नाही, शेत ठेवलेत का नाही, शिक्षण शिकवले का नाही, ह्याच्यापैकी जर काही केलेलं नसलं आणि तू स्वतः कमाई करून जर शेत घेतलास, घर घेतलास आणि आमच्या वडिलांनी काही केलेलं नव्हतं, मोठेपणानं मी त्यांच्या नावावर शेत केलो, घर केलो आणि ते आमचे आई वडील विकायला काढलेत आज, असं असलं तर मग त्यांनी कोर्टामध्ये जावं.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं म्हणण्याचा उद्देश की सगळं ही माझा आहे, अधिकार त्याचा, जमिनीवर अधिकार, घरावर अधिकार माझा आहे, काय मी विकू ठेवू, कारण तू आम्हाला सांभाळणार झालायस तर तुझा अधिकारच आमच्यावर काय राहणार नाही.
काही करू काहीच नाही, काहीच नाही.
या दृष्टिकोनातून तुमचं मायलेकराचं, आई वडिलाचं, मुलाचं भांडण सध्या कोर्टामध्ये आहे. रडू का का हे का नशिबात आलेला जेवढा भोग आहे ना, नशिबात आलेला का नाही दादा, नशिबात आलेला भोग आहे ना तेवढा भोगावाच लागत, तुम्हाला सांगतो, कारण प्रत्येकाचं दुखणं वेगळं आहे.
खायला प्यायला ते त्याला वाढवलं.
वाटतंय वाटतंय अवघड आहे. काय काय बघायला मिळालं या सध्या परिस्थिती तुम्ही बघू शकता. रडू नका दादा, आई, आई, रडू नका प्लीज, ऐका, रडू नका, रडू नका. तुमच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले, रडू नका. तुम्हाला आज मुलाच्या विरोधामध्ये उपोषणाला बसायची पाळी आली आहे. काय त्याला मुलांना नाही माय, ऐका माय, रडू नका बरं.
रडू येऊ लागली.
दादा, दादा, रडू नका, ऐका राधे, थोडं घ्या. चला, चहा पाहिजे तो चहा घ्या. चला, चहा आणि जेवण केलं का?
जेवण नाही.
हं, चला, जेवण बी चारतो मी. चला, रडू नका, रडू नका माय. मी तुमच्या मुला परस्कायचो काय का, जेव्हा रक्ताची नाती दूर होते तेव्हा का माणुसकीचं नाते येते का?
गावात दवाखाने नव्हते. 5 किलोमीटर चलत रात्री 12-11 वाजायला घेऊन गेलो त्याला. बरं वाटत नव्हतं, बारीक होत. काय आमचं चुकलं?
सांभाळ केलं, धर्मशाळेत पडली एक रात दवाखान्यात नेऊन.
काय अवघड आहे की माय. दादा, प्लीज रडू नका.
याद करून आम्हाला पण आता येऊ लागली.
माय, माय, रडू नका.
माझ्या भावाने सुद्धा शेती ठेवलेली आहे.
कशासाठी?
विकायचं नाही मला.
हो ना, बरोबर आहे की.
हिस्सा नको. बापाने मायने कमवलेले कष्टाने.
मी सासऱ्याला केले, दिरा भावाला केले म्हणून मला ठेवून गेले.
माय, माय, रडू नका. मी मुलाप्रमाणे रडू नका. मला दुःख मला कुणाचं बघू वाटत नाही. मी का मी आशा
एकुलतं एक लेकरू आहे म्हणून माझ्या भावानं त्याच्या नावावर 1 एकर शेत केले अजून.
रडू नका माय, रडू नका, रडू नका. चला, जेवण चारतो तुम्ही मला, चहा वगैरे घ्या. चला, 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 चला. तो काय आता काय म्हणलं?
जेवणार साहेब आम्ही.
नाही, नाही, जेवा थोडं, ऐका. मला काय म्हणायचंय माय, ऐका, जाऊ द्या मग.
आम्ही जेवणार बाबा.
आता हे गाड्या उभा करून माणसं उभारला आहेत म्हणून तिकडे जर आडवं जाऊन सगळी करून
आमची
हो ना, बरं.
म्हणून गेले.
हो हो चला, जेवण करा, चला, जेवण करा. काही तर
रोडच्या कडेचे लोक किती सुखाने राहिलेले आहेत मागून खाऊन. त्याने पंख्याला हायत रोडच्या कडचे लोक भिकारी लोक.
झालं, माझ्या घरात दिवा आहे, त्याच्या घरात लाईट आहे, माझ्याच घरात राहून माय बाप आहे तर म्हणून एक लोकांपासून घेतलं तर
आम्ही मारताव, लेकराला भांडताव.
बरोबर आहे की माय.
येतंय का येत नाही सांगा मला.
सगळं खोटं बोलणं.
आणि कशाला माय बाप म्हणतात त्यांना आणि कशाला लेकरू म्हणावं आता?
बरोबर आहे.
वय सरप आलं तर पोटाला परतपाळ करताय म्हणतात. केले कर्ज नका परतपाळ, आता करायचं नाही.
हो ना, कुठवर करायचं सण?
तेच म्हणाले की परतपाळ केले सरप आला म्हणून पोटाला, पण आता ह्याच्या पुढे करणार नाही.
ती सरप तुम्हाला ढसायला लागला नाही?
हा.
हा?
म्हणतात की आणा हाय सरप आला तर परतपाळ केलं
सांभाळलं की किती वर्ष सांभाळावं? झालं, आयुष्य संपत आलं.
आता ह्याच्या पुढे नाही.
बर, रडू नका. चला, चहा घेऊ, चहा तर घ्या. चला, चला, चहा घ्या. थोडंसं जेवण करा.
तुम्ही म्हणलो साहेब, तुम्ही म्हणलो का नाही?
दादा, नाही, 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 माय ऐका, माय ऐका, मी ऐका, ऐका, मी खूप गरीब आहे, पण अशा दिनदुबळ्या गरजू व्यक्तीची मी सेवा करतोय.
पेल्याच्या जेवल्याच्या वरलं झालं आम्हाला.
माझ्या हाताने एक काहीतरी तुम्हाला एक चार घास खावा. काय मला अशी एवढं आवड वाटलं की मी लातूर जिल्ह्यामध्ये पहिली केस बघायला.
निलंग्याला बी गेलो, सांगितलं, ते बी साहेब चांगलं बोलणं गेलं.
चला, थोडं एवढं जेवण करा, चहा प्या. चला, चला, उठा, चला. बरं, चला.
पेल्यावानी झालं बघ.
माय ऐका, चला. पण पेल्यावानी झालं नाही. चला, चला, उठा, चला, या, उठा.